नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Deepa's life. तर आपल्या मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला आहे, जो की पुणे ते बुलढाणा प्रवास होता, जो गावाकडचा व्हिडिओ होता, तर त्यांना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. आणि तुम्ही असाच पुढेही मला प्रतिसाद देसाल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा करते. तर असाच आपला आजचा एक नवीन ब्लॉग आहे, तो की पुणे ते मुंबई. तर पुणे ते मुंबई आपला प्रवास असणार आहे. तर आम्ही निघालो आहे मुंबईला, तर चला तुम्ही पण चला. तर मी हे बघा शंकू आणि शंकूचे पप्पा असं आम्ही निघालो आहोत. तर आता आमची ट्रेन आहे 10:45ची, आता वाजले 10:30. तर आता आम्ही निघालो आहे. आणि बघा बाहेर कसं छान असं ऊन पडलं आहे. आता कंटिन्यू 10-12 दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतो आहे, पण आता ऊन पडलं आहे. बघा असं छान असं ऊन पडलं आहे. तर बघा असं किती छान असं कोवळं ऊन पडलं आहे. पाऊस केव्हा येईल सांगता येत नाही, पण छान असं ऊन पडलं आहे. तर चला तर मग आता आपण जाऊया, कारण की आपल्या लोकलचा टाईम झालेला आहे. 10:45ची आपली लोकल आहे. तर चला निघूया. तर आम्ही आता बसलो आहे लोकलमध्ये. तर आल्या आल्या आम्हाला लोकल लगेच मिळाली, त्यामुळे आम्ही काही व्हिडिओ शूट करू शकलो नाही. आम्ही आता बसलो आणि आम्हाला बघा, आम्हाला लगेच विंडो सीट पण मिळाली आहे. तर मी इथं माझी शंकू, शंकूचे पप्पा आणि विंडो सीट. तर आता आम्ही निघालो आहे लोणावळा. तर आता आम्ही पोहोचलो आहे लोणावळ्याला. तर आता आम्ही भुके लागली आहेत, आता आता नाश्ता करू आणि नंतर मग इथून आपल्याला मुंबईला जायचं आहे. छान असा मेंदूवडा, मिक्स मेंदूवडा मी मागवलेला आहे आणि शंकूसाठी डोसा. असं छान असा मेंदूवडा आहे, टेस्ट करू बघू कसा आहे तो. मी पोहोचलो आहे लोणावळ्याला आणि हे आहे लोणावळ्याचं स्टेशन. तर आता आपल्याला आधी इथून लोणावळ्याहून ठाण्याला जायचं आहे. आपण आधी आता तिकीट काढू. तिकीट काढून घेऊ आधी. तर हे आहे लोणावळा स्टेशन. तर तुम्हाला मी आधी बोर्ड दाखवलं आहे. तर आम्ही उतरलो आहे आत्ताच. आणि बघा इथं छान असं छान धुके पडलं आहे. तो समोर डोंगर आहे आणि छान धुकं पडलं आहे. आणि हे स्टेशन.
तर आता बघा, आपण पोहोचलो आहे लोणावळ्याला आणि हा आहे लोणावळ्याचा बोर्ड, जो तुम्हाला उलटा दिसत असेल. तर बघा, राईट साईडला मुंबई जातो आणि आपण आलो आहे लेफ्ट साईडने पुण्याहून. आणि त्या दोघं बापलेकांचं काय चाललं काय माहिती, आणि गप्पा मारत आहे. तर आम्ही जेव्हा घरून निघालो तेव्हा पाऊस नव्हता, छान ऊन होतो. नंतर मध्ये आम्हाला कामशेतवरून पाऊस लागला, खूप सारा पाऊस होता. आणि आता आम्ही नाश्ता करेपर्यंत सुद्धा पाऊस होता आणि आता पाऊस थांबला आहे, पण शक्यतो पाऊस पडेलच. आणि इथूनच बुळशी डॅम 8-9 किलोमीटर आहे. तर व्हिडिओ शूट करता करता परत पाऊस चालू झाला आहे. तर चला, आता आपल्याला जायचं आहे ठाण्याला, लोणावळ्यावरून ठाण्याला जायचं आहे. तर आता आपण भेटू ठाण्याला. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे ठाण्याला आणि आता इथून आम्हाला जायचं आहे मरीन ड्राईव्हला. तर बघा, हा आहे मरीन ड्राईव्ह. मरीन ड्राईव्हला पोहोचलो आहे आणि छान असा एन्जॉय करत आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, शंकू आणि शंकूचे पप्पा रील्स बनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि दोघं सोबत किती खुश आहे ते. तुम्ही सुद्धा थोडा वेळ काढून फॅमिलीसोबत फिरत जावा, खरंच खूप छान वाटते. आणि शंकूला एवढा आनंदी बघून तर आम्हाला खरंच खूप आनंद होतो. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.